रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथील व्यंकय्या कुस्सय्या गुत्तेदार माध्यमिक शाळेत स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमावेळी झेंडा फडकवण्याच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाली. या घटनेत दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार झेंडा फडकवण्याच्या अधिकारावरून निर्माण झालेल्या वादातून दोन गट आमनेसामने आले. या हाणामारीत सात लिंगप्पा अंबप्पा अंबलगी व राधाकृष्णन गेनसिद्ध बंडगर हे जखमी झाले आहेत. राधाकृष्णन बंडगर, गेनसिद्ध बंडगर यांच्यासह 5 जणांनी सात लिंगप्पा यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. त्यानंतर सात लिंगप्पा यांनी देखील 5 जणांसोबत मिळून राधाकृष्णन यांच्यावर सळई व लाथाबुक्क्यांनी हल्ला केल्याची माहिती पोलिसांनी दिली. या गोंधळामुळे झेंडा फडकवल्यानंतर राष्ट्रगीतही म्हणण्यात आले नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्वातंत्र्य दिनासारख्या पवित्र दिवशी शाळेच्या आवारात घडलेली ही घटना विद्यार्थ्यांसमोर चुकीचा संदेश देणारी असल्याची भावना व्यक्त होत आहे. घटनेची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ व नागरिकांनी केली आहे.
बरोबर बसू दे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.